आपण पाहत आहात karadtoday news.
कराडच्या लिबर्टी मजदूर मंडळाच्या मैदानावर सुरू असलेल्या राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा मुख्यमंत्री चषक 2024ला काल बुधवारी रात्री कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष आमदार महेश शिंदे यांनी भेट दिली. यावेळी कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आमदार महेश शिंदे यांचा लिबर्टी मजदूर मंडळ तसेच रणजीत पाटील नाना मित्रपरिवाराच्या वतीने सत्कार करण्यात आला. लिबर्टी मजदूर मंडळाचे उपाध्यक्ष अरुण जाधव, रमेश जाधव, सुभाष डुबल, नंदकुमार बटाणे उपस्थित होते. यावेळी आमदार महेश शिंदे यांच्या हस्ते महिला व पुरुष खुल्या गटातील कबड्डी स्पर्धांचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर रात्री मुंबई, ठाणे, पुणे, रायगड महिला व पुरुष यांच्यातील सामने पार पडले. आपण पाहू शकता महिलांच्या कबड्डी स्पर्धेतील हा क्षण. या स्पर्धेतील खुल्या गटातील महिला व पुरुष गटाचे सामने आज गुरुवारी सकाळीही घेण्यात आले. मुंबई, पुणे, ठाणे, रायगड येथील कबड्डी संघाने यामध्ये सहभाग घेतला. आपण पाहू शकता सकाळी झालेल्या या कबड्डी स्पर्धेतील काही क्षण. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या या भव्य राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा मुख्यमंत्री चषक 2024 स्पर्धेत मोठ्या प्रमाणात राज्यातून विविध संघांनी सहभाग घेतला होता.
बरोबर आहे, स्कोर बरोबर आहे का रे?